ही गाडी मिळाली म्हणून आम्हाला दिलेला जो आशीर्वाद होता तो राजकारणाच्या पलीकडचा होता. असे उपक्रम देखील आम्ही या रायगड जिल्ह्यामध्ये राबवण्याचं काम केलं आणि त्याची प्रचिती आज आपल्याला आलेली आहे. आज महेंद्र शेठ दळवी साहेब इथं उपस्थित आहेत. अनेक वर्षाची अनेक लोकांची मागणी होती, माझ्या महिला भगिनींची मागणी होती, ग्रामीण भागातल्या प्रत्येक माणसाची मागणी होती की आरोग्याची सुविधा ही अतिशय चांगल्या पद्धतीनं जिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून या अलिबागला मिळाली पाहिजे, रायगड जिल्ह्याला मिळाली पाहिजे. सरकारचं मी मनापासून अभिनंदन करतो की महायुतीच्या सरकारनं एकशे पाच कोटी रुपये आपल्या जिल्हा रुग्णालयाच्या बांधकामासाठी मंजूर केलेले आहेत. भविष्यामध्ये महिला भगिनींची आरोग्याची व्यवस्था चांगली व्हावी यासाठी जिल्हा रुग्णालय अगदी सुसज्ज करण्याचा निर्णय देखील आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. आणि म्हणून नक्की मला माहिती आहे की अनेक अडीअडचणी आहेत, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. पण मगाशी मला कोणीतरी पत्रकारांनी विचारलं की तुमच्या या दोन सव्वा दोन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये रायगडला तुम्ही काय दिलं? सरकारच्या पुण्याईनं हा कार्यक्रम दिला, हा पण आम्हीच दिला, हा देखील ऐतिहासिक कार्यक्रम आहे. त्याची सुरुवात पालकमंत्री या नात्यानं मी करतोय, त्याचा देखील मला अभिमान आणि गर्व आहे. जिल्हा रुग्णालयाचं काम दिलं, त्या छप्पन नाही, अजून किती गाड्या देतोय आपण? छप्पन गाड्या देतो ना. अपंगांना आपण अपंगांच्या व्यवसायासाठी किती? एकशे छप्पन. अपंगांच्या रोजगारासाठी आपण एकशे छप्पन गाड्या देतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा हा माझ्या कारकिर्दीमध्ये झाला, त्याचं श्रेय मी मला घेत नाही. माझ्या नशिबामध्ये हा योग होता की तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा होत असताना Uday Samant या जिल्ह्याचा पालकमंत्री असावा हे नियतीने लिहून ठेवलेलं होतं. आणि म्हणून किती विकास कामं झाली, काय झाली, त्याच्यापेक्षा किती प्रामाणिक पद्धतीने आम्ही काम केलंय त्याच्यावर आमच्या भविष्याचा राजकीय आलेख ठरणार आहे. आणि मला खात्रीलायक अजून एक गोष्ट सांगायची आहे, या जिल्ह्याच्या संरक्षणासाठी देखील आम्ही करोडो रुपये खर्च केले. आज पोलीस अधीक्षक या व्यासपीठावर नाही आहेत, पण या महिलांना संरक्षण देण्यासाठी जेवढ्या पोलिसांना गाड्या लागतील तेवढ्या आपण दिलेल्या आहेत. प्रत्येक शहरातला गुन्हा कमी व्हावा यासाठी कंट्रोल रूम आपण केलेले आहेत. अनेक पोलीस स्टेशन आपण स्मार्ट पोलीस स्टेशन म्हणून निर्माण केलेले आहेत. त्याचा फायदा जसा पुरुषांना होणार आहे तसा महिला भगिनींना देखील संरक्षणासाठी होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जेवढे चांगले उपक्रम आपल्यासाठी राबवता येतील तेवढे चांगले उपक्रम राबवण्याचा प्रयत्न पालकमंत्री या नात्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना केलेला आहे. आज पंधराशे रुपये देणं हे महत्वाचं नाही, पण द्यायला देखील दानत लागते. पंधराशे रुपयाचे तुम्ही काय करणार आहात तुमचा प्रश्न जरी असला तरी तुमच्या सगळ्या आर्थिक नियोजनामध्ये सरकार असलं पाहिजे, ही भूमिका सरकारची आहे. आणि म्हणूनच हा अतिशय मोठा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये आपण सगळे सहभागी झाला त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो आणि जिल्हाधिकाऱ्यांना एक सूचना करतो.
खरं तर डीपीसीच्या बैठकीमध्ये ते मी सांगायला विसरलो. रत्नागिरी जिल्हा नियोजनाची बैठक कालच झाली, त्या जिल्ह्यामध्ये मी पालकमंत्री आहे. त्या सगळ्या ज्या महिला आलेल्या आहेत त्या नक्की पंधराशे रुपयाच्या योजनेसाठी आलेल्या आहेत, पण त्यांच्या मनामध्ये, प्रत्येक महिला भगिनीच्या मनामध्ये एकच गोष्ट आहे की पंधराशे रुपये आम्हाला मिळतील, पण बचत गटाच्या माध्यमातून आम्हाला स्वतःच्या पायावर उभं करण्याचा निर्णय जर शासन म्हणून घेतला तर या पंधराशे रुपयापेक्षा जास्त आनंद आम्हाला होईल, अशी भूमिका कदाचित प्रत्येकाच्या मनामध्ये असेल, आहे की नाही? आणि म्हणून मी आज पालकमंत्री या नात्यानं जिल्हाधिकारी साहेब तुम्हाला मी निर्देश देतो की आपले सात मतदारसंघ आहेत ना, सात आमदार आहेत, तर या सात मतदारसंघामध्ये प्रत्येक दोन ठिकाणी या बचत गटाची विक्री केंद्र बांधण्यासाठी या डीपीसीतनं प्रत्येक विक्री केंद्राला पंचवीस लाख रुपये दिले जातील. प्रत्येक मतदारसंघामध्ये विक्री केंद्र आपण तयार करा. पण आता त्याला उशीर करू नका. महिला व बाल कल्याणचे पैसे तुमच्याकडे आहेत, सात मतदारसंघ आपल्याकडे आहेत, सात मतदारसंघामध्ये पन्नास लाख रुपये प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्याला द्यायचे आहेत. ते साडेतीन कोटी रुपये या माझ्या महिला भगिनींसाठी आजच मंजूर झाले असे मी जाहीर करतो. त्याची कार्यवाही मात्र उद्यापासून आपण सुरू करा. दुसरा एक उपक्रम मी आपल्याला सांगितलेला होता, आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या महिला भगिनी सीआरपी आहेत, किती सीआरपी आहेत? एक हजार. मी माझं मनोगत संपवत असताना एक फक्त आपल्याला किस्सा सांगतो आणि माझं मनोगत संपवतो. युवकांच्या मागे तर आम्ही ठामपणाने उभं राहतो, वरिष्ठांच्या मागे देखील ठामपणाने उभं राहतो. वयोश्री सारखी योजना आपण त्यांच्यासाठी आणलेली आहे. साठ वर्षावरच्या महिलेला किंवा पुरुषाला जर तीर्थयात्रेला जायचं असेल तर ते देखील मोफत देण्याची योजना सरकारनं केलेली आहे. पण अजून एक सीआरपीसाठी सांगतो की जो महाराष्ट्राच्या दोन जिल्ह्यांनी फक्त निर्णय घेतला. मी सगळ्या सीआरपीच्या संघटनांना एकदा रत्नागिरीमध्ये बोलवलं होतं आणि त्यांना विचारलं की तुमच्या नक्की मागण्या काय आहेत. त्यातल्या तीन मागण्या पुढे आल्या. पहिली मागणी, मानधन वाढवा. ते मानधन तर आपण वाढवलं, तीन हजारचं सहा हजार रुपये केलं. दुसरी मागणी की ग्राम संघाचे जे तुमचे अध्यक्ष आहेत त्यांच्यासाठी काहीतरी आर्थिक नियोजन करा, ते देखील करण्याचा निर्णय शासनाने घेतला. आणि तिसरी मागणी अशी होती की कलेक्टर साहेब ते जाहीरपणाने सांगू शकत नव्हते. एका महिला भगिनीने मला सांगितलं की समोर चारशे महिला बसलेल्या आहेत, चारशे सीआरपी बसलेले आहेत, त्यांना फक्त एकच प्रश्न विचारा आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या, तो प्रश्न आमचा सोडवा. तो प्रश्न होता की चारशे ज्या सीआरपी आहेत त्या चारशे सीआरपींच्या हातामध्ये जो मोबाईल आहे त्या चारशे सीआरपी पैकी किती सीआरपींचा तो स्वतःचा आहे.
आश्चर्यकारक आकडा समोर आला. महेंद्र सर, पासष्ट टक्के महिलांनी सांगितलं की आम्हाला सीआरपी म्हणून ऍप मध्ये काही गोष्टी फीड कराव्या लागतात, म्हणून मी मुलाचा मोबाईल घेऊन आले, मी नवऱ्याचा मोबाईल घेऊन आले, मी बहिणीचा मोबाईल घेऊन आले, मी भावाचा मोबाईल घेऊन आले, मी शिक्षणासाठी दिलेला माझ्या मुलाचा मोबाईल घेऊन आले. चारशे पैकी पासष्ट टक्के महिलांच्या हातामध्ये घरातल्या व्यक्तीचा मोबाईल होता, पण स्वतःचा मोबाईल नव्हता. मी धाडसी निर्णय घेतला रत्नागिरीमध्ये. माझ्या रत्नागिरीमध्ये दोन हजार सहाशे त्रेचाळीस सीआरपी आहेत. या आठ दिवसामध्ये त्या दोन हजार सहाशे त्रेचाळीस सीआरपीच्या हातामध्ये स्वतःचा मोबाईल देण्याची किमया महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जर पहिल्यांदा जर कुठे झाली असेल तर रत्नागिरी नियोजन मंडळाने केली. आणि तोच कार्यक्रम मी आपल्याला राबवायला देखील सांगितलेला होता मागच्या वर्षी. आपल्याकडे ज्या एक हजार की दीड हजार सीआरपी आहेत त्यांना देखील आपल्या नियोजन मंडळातलं स्वतःचा मोबाईल मिळाला पाहिजे, यासाठी उद्यापासून कार्यवाही सुरू करा आणि पुढच्या महिन्यामध्ये या ज्या बाराशे महिला भगिनी आहेत सीआरपी त्यांना देखील स्वतःचा मोबाईल द्या. कारण शेवटी आपली जबाबदारी आहे. ज्यावेळी उमेद म्हणणं असेल, बचत गटाची चळवळ वाढवण्यासाठी सीआरपीकडनं आपण अपेक्षा करतो, त्यावेळी आपली देखील जबाबदारी आहे की त्यांच्यावर आर्थिक भार पडता कामा नये. आणि म्हणून महिला भगिनींना ताकद देण्याचं काम सरकार आमचं करतंय. या सरकारची भूमिका महिलांना सक्षम करायची आहे. ही सरकारची भूमिका असताना नुसतं सक्षम करावं सांग करावं म्हणून सांगून थांबणार थांबून चालणार नाही, तर त्याची योजना देखील दिली पाहिजे. आणि त्या सगळ्या योजना महाराष्ट्र सरकारनं महिला भगिनींसाठी दिलेल्या आहेत. त्या सगळ्या योजनांचा आपण लाभ घ्यावा एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. डीपीसीची मीटिंग संपवून इथे यायला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये माझ्या रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातली प्रत्येक महिला स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध राहील हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.